पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Dombivli Congress पक्षातील तीन माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेस पक्षातील नेत्यांमध्येच आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. काँग्रेसचे माजी प्रदेश सचिव संतोष केने यांनी काँग्रेस नेते माजी आमदार संजय दत्त यांच्यावर डायनोसॉर असल्याची टीका करत त्यांच्यामुळेच नगरसेवक बाहेर गेल्याचा आरोप केला. केने यांच्या आरोपानंतर आता काँग्रेसमधील इतर पदाधिकारी व कार्यकर्ते संतप्त झाले असून त्यांनी देखील संतोष केने यांच्यावर टीका केली आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सचिव सुरेंद्र आढाव, महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी, जिल्हा कार्याध्यक्ष राजाभाऊ पातकर, ब्लॉक अध्यक्ष विमल ठक्कर, प्रदेश प्रतिनिधी मुन्ना तिवारी, युवक जिल्हाध्यक्ष जगजीत सिंग, शिक्षण मंडळ माजी उपसभापती अमित म्हात्रे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित. याबाबत काँग्रेसचे प्रदेश सचिव सुरेंद्र आव्हाड यांनी सांगितले की हे नगरसेवक आधीच 2 वर्षांपूर्वीच गेलेले आहेत. ते फक्त शरीराने काँग्रेसमध्ये तर मनाने भाजपामध्ये होते. हे फक्त तीनच जण गेलेत, यामुळे काँग्रेसला कुठलाही फटका बसणार नाही. उलट येणाऱ्या काळात काँग्रेसच कल्याण डोंबिवली महापालिकेत किंग मेकरची भूमिका निभावेल. याचबरोबर आव्हाड यांनी भाजपच्या आत्मविश्वासावर सवाल उपस्थित करताना 2014ची आठवण करून दिली. त्यांनी म्हटलं की त्यावेळी भाजपला संख्याबळ नव्हतं, ते शिवसेनेच्या मांडीवर बसून सत्तेत आले. आता ते म्हणतात आमचा महापौर बसेल, पण आम्ही चॅलेंज देतो, बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन दाखवा, मग जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, असे सांगत आढाव यांनी भाजपवर टीका केली आहे. माजी आमदार संजय यांच्यावरील आरोपांबाबत काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष राजाभाऊ पातकर यांनी सांगितले की संजय दत्त हे गेल्या 40 ते 45 वर्षांपासून काँग्रेस पक्षात कार्यरत असून काँग्रेसचे निष्ठावंत आहेत. पक्ष जी जबाबदारी देईल ती जबाबदारी ते पार पाडतात. पक्षाच्या आदेशाने त्यांनी आमदारकीचा देखील त्याग करत पृथ्वीराज चव्हाण यांना आमदारकी देत मुख्यमंत्री केले होते. कुटुंबापासून दूर राहत पक्षाच्या कामासाठी संपूर्ण देश फिरत असल्याचे सांगत टीका करणाऱ्यांनी आत्मपरीक्षण करावे. तर संतोष केणे हे फक्त आपल्या दोन मुलांसोबत फिरत असून पक्ष संघटनेत कोणतंही योगदान नाही, त्यांच्यासोबत कार्यकर्ते देखील नाहीत. तसेच केणे यांनी केलेल्या वक्तव्याचा अहवाल प्रदेशला पाठवून त्यांनी पक्षश्रेष्ठींमार्फत कारणे दाखवा नोटीस पाठवली जाईल, असे पातकर यांनी सांगितले.
आरोप करणं आणि प्रत्यक्ष कृती हे आपण बघितलं असाल. आदरणीय संजय दत्त साहेबांचा पक्षासाठी असलेला त्याग, गेले 40 ते 45 वर्ष ती व्यक्ती निष्ठावंत काँग्रेसमध्ये आहे. जे संघटना जबाबदारी देईल ती जबाबदारी ते पाळतायत. आपण बघितलं असाल, मागच्या वेळेला स्वतःच्या आमदारकीचा त्याग त्यांनी केला, पक्षाने जो आदेश दिला त्यांनी आमदारकी सोडली आणि त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री झाले, म्हणजे त्यागाची भूमिका त्यांची नेहमी असते. बोलणं लोकांना खूप सोपं वाटतं असतं. आज 2-2 महिने, 1-1 महिने ती व्यक्ती घरी नसते. मुलं कुटुंब सोडून पक्षाच्या संघटनेसाठी हा संपूर्ण भारतभर जी संघटना जबाबदारी देईल ती जबाबदारी ते पार पाडतायत. त्यामुळे ज्यांनी बोलणाऱ्यांनी सूर्याच्या बरोबर किती काय तुलना करावी हे आम्हाला त्या माणसाची आमच्या क्यू येते.
एकीकडे पाहिलं.
एखाद्याला गोष्ट कमी पडली, एखाद्याला एखादी गोष्ट कमी पडली, आयुष्यभर सगळं आहे. आज संतोष केण्यांना तुम्हाला कल्पना आहे, त्यांना आमदारकी दिलेली होती, आमदारकीमध्ये त्यांची डिपॉझिट जप्त झालेली. ते नगरसेवक फक्त एकदाच होते, नंतर कधी नगरसेवक झाले. त्यांच्या दोन्ही मुलांना तिकीट, महापालिकेचे तिकीट दिलेले. ते प्रदेशचे सचिव, मुलगा दोन्ही वरती, जसे म्हणतात ना हम दो और हमारे दो, अशा प्रकारची त्यांची एक फॅमिली, वैयक्तिक फॅमिली, त्यांच्याबरोबर कधी कार्यकर्ते कधी दिसले नाही. त्यांनी सांगावा काय टिटवाळा, मोना, वडाळी, वडोली, गालेगाव हे जो गामे, हे परिसर इकडचा जो आहे सगळं, इथे कधी त्यांनी व्हिजिट दिली आणि कुठला कार्यक्रम केला. मी त्यांना सवाल विचारतो की आपण जेव्हा दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो ना, तर चार बोटं आपल्याकडे असतात.
पक्षाच्या वतीने काय कारवाई होणार?
पक्षाच्या वतीने निश्चित आम्ही पक्ष संघटनेच्या आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय आमचे सकपाळ साहेब यांच्याकडे या संदर्भात निश्चितच तक्रार देणार. परंतु आज लगेच ताबडतोब खुलासा व्हावा या संदर्भात की आमच्या आदरणीय नेत्याच्यावरती जो आरोप लोटलेला आहे तो आरोप आम्ही तशी सर्वप्रथम तुम्हाला आम्ही खोडून टाकतोय. कारण की हा एका जागेवरती राहणारा हा पण नाही आहे. कारण की तुम्ही बघितलं असाल मागच्या वेळेला तो कोणाकोणाला भेटले, खासदारांचा पहिले सत्कार करणारा तोच आहे किंवा इतर सगळ्या गोष्टी आहेत. हे तुम्ही फोटो पण बघितलेला दाखवलेला आहे तुम्हाला की याच्यामध्ये त्यांची सगळ्या गोष्टी भूमिका कशा टाईपच्या आहेत, कुठे आहेत, काय आहेत. म्हणजे आपल्या ज्या ठेवायच्या झाकून आणि दुसऱ्याचा पायचा वाकून आणि दुसऱ्याचा पायचा वाकून अशा प्रकारची आम्हाला त्यांच्याबद्दल कीव येते. खऱ्या अर्थाने आम्हाला त्यांच्याबद्दल जास्त बोलायची पण गरज नाही, परंतु आमच्या नेत्यावरती बोलला आम्ही ते सहन करणार नाही. कल्पना नसेल त्यांनी पहिले स्वतःचा काँग्रेस कार्यालय जे डोंबिवलीला जे आपलं काँग्रेसचं कार्यालय होतं याच्यामध्ये जे भ्रष्टाचार केलाय, याच्यामध्ये जे बिल्डरच्या बरोबर संगनमत केलंय त्याचं पहिले त्यांनी उत्तर द्यावं. मी आज चॅलेंज देतो तुम्हाला पत्रकारांच्या समोर, कल्याण जिल्हा कार्यालयाची जागा तशीच्या तशी तिथे आणि या 5-6 दिवसात तिथे कंपाऊंड पण टाकलं जाईल त्या जागेला, आणि थोड्याच दिवसात आम्ही ते तशी निश्चित आमचं काँग्रेसचं चांगलं काँग्रेसचं भवन करू. आणि ही काँग्रेस जरी कोण गेले असतील इकडे तिकडे, आम्ही काँग्रेस सगळे शिवाजी महाराजांनी 12 बोलतात ना पगडीच्या सगळ्यांना एकत्र घेऊन तरुणांना घेऊन जी एक करून स्वराज्य निर्माण केलं, असं आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये युवकांची फौज तयार करून निश्चित कल्याण डोंबिवलीमध्ये काँग्रेसमय सगळीकडे वातावरण.